तर शेतकरी मित्रांनो, हे बघू शकता सोयाबीन पिकाला आता डवरणं चालू आहे. डवरण्याचा काय फायदा होऊ शकतो हे मी तुम्हाला दाखवत आहे. तर हे बघू शकता, डवरल्यामुळे हे जे असं तण आहे हे तण निघून जातं आणि आपला बाकीचा जो खर्च निघण्याचा आहे आणि ज्या गोष्टी आपल्याला पुन्हा त्रासदायक जे तण वाढून आपल्याला त्रास देतात ते कमी होऊ शकतात. आणि तसेच हे बघू शकता, माती खालची वरी झाल्यामुळे जमीन भुसभुस होऊन मुळाला हवा लागून झाडाला तेजी येते आणि त्यामुळे आपले सोयाबीन पीक चांगल्या प्रकारे वाढू शकते आणि रोगराई पण कमी होते. तर तुम्ही डवरलं असेल तर डवरून घ्या आणि सोयाबीन पिकाला कशा प्रकारे इथून पुढे फवारण्या कराव्या लागतात त्याचा पण मी व्हिडिओ नक्की बनवणार आहे. त्या पहिले आपल्या गोष्ट शेतकऱ्याची या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि फेसबुक पेजला फॉलो करा. जय जवान जय किसान.